काय काय आहे ते काढा, दाखवायचं.
म्हणजे
काय काय जे आहे ना हे सगळं काढा.
ओके.
पटकन काढा सगळं.
तुमच्याकडचे जे साहित्य आहे ते सगळं बाहेर काढून ठेवा मॅडम.
ते सगळं काढा, सगळं साहित्य बाहेर काढा.
एक मिनिट,
हां
कोण आहे ते?
एक मिनिट, मी जाते.
हां सर, दोन मिनिटं या.
हो, सगळं काढा बाहेर.
मोबाईल, यांचा मोबाईल घेतला का?
सगळं काढते. हम्म, घेतलं.
अं, कोण आहे? रवी, हे बसलेल्यांची नावं लिहून घे.
ते काढा, अंगारा वगैरे सगळं काढा.
हो, सगळं काढते,
बसलेल्यांची नावं लिहून घे.
काढा सगळं.
सगळं काढते.
हे पण करा. हे काय, हे काय दोरे?
हा, दोरे नाही, ऐका, हे या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते, बाकी काही नाही.
काय करता मग? हा, ह्याचं काय करता तुम्ही? नाही नाही, हे धागा करता काय तुम्ही पण?
कॉन्फिडन्स वाढवते सर, बांधून देते लोकांना, त्यांना सांगते.
अरे पण धागा करायचा काय हा धागा? लोका लोकांच्या हाताला बांधायचा धागा?
हो हो हो, जसं आपला कलावा असतो ना, तो कलावा असतो तो दत्तगुरूंची विभूती.
बर. हा, त्यात काय आहे? ठीक आहे, अंगारा काय करायचा तो?
हा, दत्तगुरूंची विभूती, जसं शिर्डीच्या साईबाबाची विभूती असते तशीच विभूती, वेगळं काही नाही.
हा, काय करता पण त्याचं?
काय नाही, लोकांना त्याने काही होत नाही, काही होत
याने काय होतं?
हा,
नाही. लोकांचा फक्त कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, काहीच नाही.
तो ते काय करायचं लोकांनी खायचं लोकांना?
नाही नाही, लावायचं फक्त.
हे तीन वस्तू ठेवा.
ते आपल्याला अंगारा लावल्यावर थोडं रिलॅक्स वाटतं तेवढ्यासाठी. आणि दत्त वृषाली ढोले.
तुमचं नाव काय? डोले.
माझं स्किल डेव्हलपमेंट आणि ज्योतिषशास्त्राचं माझे सर्टिफिकेट दाखवलेत मी तुम्हाला.
हा, ठीक ठीक, काय हरकत नाही.
ओके.